मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा विषय, थर्माकोलवरती बंदी काय, खास करून डेकोरेशन किंवा इतर कुठच्याही गोष्टी करता वापरावर बंदी का डालण्यात आलेली आहे? तर थर्माकोल, ज्याला एक्सपांडेड पॉलिस्टिरिन असे म्हणतात, पॉलिस्टिरिन असे म्हणतात, आणि ते प्रामुख्याने पॉलिस्टिरिन नावाच्या सिंथेटिक पॉलिमर पासून बनवलं असतं. आता पॉलिस्टिरिन हे हायड्रोकार्बन संयुगे असलेल्या स्टायरीन मोनोमर्स ना एकत्र करून तयार केलेला असतो. उत्पादन प्रक्रियेमध्ये पॉलिस्टिरिनचे जे मणी असतात ते वाफेने वाढवणं समाविष्ट असतं आणि त्यामुळे हवेचं प्रमाण जास्त, सुमारे अठ्ठ्याण्णव टक्के असलेला तो पदार्थ होतो आणि त्यामुळे हलका पदार्थ तयार होतो. आता थर्माकोल, ज्याला पॉलिस्टिरिन म्हणूनही ओळखलं जातं, त्याच्या पर्यावरणीय आणि आरोग्याच्या धोक्यांमुळे त्याच्यावर बंदी आहे. हे जैव विघटनशील नाही, म्हणजे ते वातावरणात बराच काळ टिकून राहतं, ज्यामुळे प्रदूषण होतं. आता जाळलं समजा, तर जाळल्यानंतर थर्माकोल हवेत हानिकारक विषारी पदार्थ सोडतो, ज्यामुळे मानवी आरोग्यावर आणि वातावरणावर परिणाम होतो. म्हणजे जर वाईट काय गोष्टी आहेत बघायचं गेलं तर पहिली गोष्ट म्हणजे ते विघटनशील नाही. थर्माकोल नैसर्गिकरित्या विघटच होत नाही, विघटित विघटितच होत नाही, ज्यामुळे लँडफिल आणि इतर वातावरणात दीर्घकालीन कचरा म्हणून तो तसाच राहतो. तुम्ही कचऱ्याच्या कुठच्याही असा ढीग जर बघितलं तर त्यात थर्माकोल असेल तर थर्माकोल तसाच तुम्हाला काही वर्षानंतर पण तो तिथेच सापडेल. तो कुठे आत मातीमध्ये, पाण्यामध्ये, हवेमध्ये विरघळला असं होत नाही. क्रमांक दोन, प्रदूषण आहे. थर्माकोलची अयोग्य विल्हेवाट लावल्याने कचरा साचतो, माती आणि जलसाठे प्रदूषित होतात, दूषित होतात. क्रमांक तीन, हानिकारकरित्या जर ते जाळलं तर त्याची हानी आणखीन प्रचंड आहे. म्हणजे थर्माकोल जाळल्यावर विषारी वायू, विषारी धूर बाहेर पडतो, ज्यामुळे वायू प्रदूषण होतं आणि मानवी आरोग्याला त्याचा धोका निर्माण होऊ शकतो. क्रमांक चार, आरोग्यासाठी धोका आहे. म्हणजे कार्सिनोजेन, थर्माकोलमध्ये स्टायरीन मोनोमरला संभाव्य कार्सिनोजेन म्हणून वर्गीकृत केलं जातं, त्यामुळे कर्करोगाचा धोका वाढतो. आणि पाच, श्वसनाच्या अनेक समस्या. जर थर्माकोल जाळला तर जाळताना बाहेर पडलेल्या धुरामुळे श्वसनाच्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे भारतासह अनेक देशांमध्ये प्लेट्स, थर्माकोलचे प्लेट्स, कप आणि कटलरी सारख्या थर्माकोल वस्तूंसह एकेरी वापराच्या प्लास्टिकच्या वापरावर बंदी किंवा निर्बंध घातले. पर्यावरण पूरक साहित्य, पॅकेजिंग, अन्न सेवा आणि सजावटीसाठी पुठ्ठा असेल, कागद असेल किंवा नैसर्गिक साहित्य जशी पानं आहेत, चिकन माती आहेत, फुलं आहेत, असे विविध पर्याय उपलब्ध आहेत. थर्माकोलपेक्षा हे तुम्ही वापरलं तर अधिक चांगलं. आणि बंदी का महत्वाची? तर पर्यावरणाचे संरक्षण हे थर्माकोलचा वापर कमी केल्याने प्रदूषण कमी होण्यास आणि एकूणच ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत, जल म्हणा किंवा वायू म्हणा, याचा संरक्षण करण्यास ते मदत करतात. सार्वजनिक आरोग्याचं रक्षण करणं, कारण हानिकारक पदार्थ जळताना काय ते सांगून नाही जळणार की बाबा मी थर्माकोल इथे जळत नाही. थर्माकोल जळला गेला तर कार्सिनोजेनचा संपर्क त्या निमित्ताने अनेकांना होऊ शकतो, तो होऊ नये म्हणून सार्वजनिक आरोग्याच्या हितासाठी ही बंदी आवश्यक आहे. आणि शाश्वत पद्धतीनं प्रोत्साहन देणं, बंदी अधिक शाश्वत आणि पर्यावरणपूरक साहित्याच्या वापरास प्रोत्साहन देते. तुम्ही पुट्टे वापरा, कागद वापरा, फुलं फुलं वापरा, की जी तुम्ही एक प्रकारे म्हणतो की त्या पॅकेजिंगचा नंतर तुम्ही समजा ढीग केला आणि कचऱ्याच्या कुंडीत टाकल्यानंतर त्याचं विघटन होऊ शकतं आणि ह्याचं विघटन होत नाही म्हणून त्याच्यावरती बंदी आहे. मला असं वाटतं थर्माकोलवरती बंदी का या विषयावरती आज मी तुमच्यासमोर थोडक्यात विषय मांडला. आणि खरंच गणपती जवळ आलाय, जर डेकोरेशनचं साहित्य घ्यायचंच असेल विकत तर थर्माकोलचं घेण्यास टाळा. त्याच्याऐवजी अनेक पर्याय उपलब्ध आहेत, ते नक्की घ्या. एवढंच माझ्याकडनं मी सांगून मी इथेच थांबतो. धन्यवाद.